Jalgaon M I D C परिसरात असलेल्या एच सेक्टरमधील हॉटेल तारा येथे देह विक्री व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे रात्री अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या एस टी यू पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. या छाप्यातून तीन महिलांची सुटका करण्यात आली असून त्यातील दोन महिला बांगलादेशी असल्याचे समोर आले आहे. हॉटेल तारामध्ये देह विक्री व्यवसाय चालू असल्याची गुप्त माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे एस टी यू पथकाने त्या ठिकाणी जाऊन बनावट ग्राहकाच्या मदतीने सापळा रचत छापा टाकला. ठरल्याप्रमाणे ग्राहकाने खोलीमध्ये गेल्यावर दोन वेळा खोलीचा लाईट चालू बंद करताच पोलिसांना सिग्नल मिळाला व त्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकली. पोलिसांनी हॉटेल मालक योगेश देवरे, राज तायडे, मंगेश सोमवंशी यांना ताब्यात घेतलेले आहे.
काल अ, जळगावचं एच टी यू युनिट एक RAID केलेलं आहे. हॉटेल तारा म्हणून एम I D C जळगावमध्ये आहे. त्या हॉटेलमध्ये आमचं एक पंटर तयार करून तिथं पाठवण्यात आलेलं आहे. त्या कारवाईमध्ये आम्ही तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तीन आरोपींचं नाव आहे योगेश देवरे, राज तायडे, मंगेश सोमवंशी असं तीन आरोपी आहे. आणि या कारवाईमध्ये तीन महिलांना, तीन विक्टिम्सला आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. त्याच्यात तीन विक्टिम्सपैकी दोन बांगलादेशी म्हणून निष्पन्न होत आहेत आणि तो आणि एक महिला, अजून एक महिला आहे. हे दोन त्या महिलांचं पण काही हे नेमका कुठला आहे याचं व्हेरीफाय करणं चालू आहे. आणि हे दोन्ही बांगलादेशी निष्पन्न झालं, त्यांच्या पासपोर्ट ॲक्ट अनुसार आम्ही कारवाई करणं चालू आहे. नाही, ते स्वतःहून अ, कबुली देण्यात आलेलं आहे. बरोबर आहे. प्रो प्रोसिजर पूर्ण फॉलो करून कोर्टाचं परमिशन घ्यावं लागतं. एकदा ऑफेन्स रजिस्टर झाल्यानंतर त्याच्यानंतर डिपोर्टेशनचा कारवाई करणार आहे.